आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत. तर मराठा आंदोलकांनी तहसीलदाराची खुर्चीच पेटवल्याचं पाहायला मिळालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेत. मराठा कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयात खुर्ची पेटवली आहे. तहसीलदाराच्या दालनातून खुर्ची बाहेर आणून पेटवण्यात आलेली आहे. तहसीलदार कार्यालयाच्या आवारात खुर्चीवर पेट्रोल ओतून ही खुर्ची पेटवण्यात आलेली आहे. आणि आता आपण पाहतोय हळूहळू मराठा आरक्षणावरून आता संघर्ष पेटलेला पाहायला मिळतोय, कारण एकीकडे मराठा तर दुसरीकडे ओबीसी असा वाद सुरू असताना आता मराठा कार्यकर्ते म्हणजे जरांगेंचे समर्थक आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, खरं तर जरांगेंचं एकीकडे उपोषण सुरू आहे तर दुसरीकडे जरांगेंच्या समर्थनार्थ त्यांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बंद पुकारण्यात येतोय, मात्र दुसरीकडे कार्यकर्ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रश्न जर पाहायला गेलं मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण आहे, त्या उपोषणाचा आता आठवा दिवस आहे आणि वेगवेगळ्या भागामध्ये जर पाहायला गेलं मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवताना पाहायला मिळत. अनेक ठिकाणी बंद पुकारण्यात आहे तर अनेक ठिकाणी रस्ता रोको देखील या ठिकाणी करण्यात आला आहे.
जी
मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्या या मागणी जी आहेत ती संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने होत आहे. आज जर पाहायला गेलं छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तहसील कार्यालयामध्ये जे आहेत युवा सरपंच मंगेश साबळे यांनी थेट तहसीलदारांची खुर्ची तहसील कार्यालयातून उचलून त्याच्या बाहेर येऊन ती पेटवली आहे, त्यावरती पेट्रोल टाकून ती खुर्ची पेटवली आहे आणि त्या ठिकाणी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केलेली आहे.
जी
सरकारने तात्काळ मराठ्यांना आरक्षण द्यावे अशी मागणी त्यांनी देखील त्या ठिकाणी केलेली आहे. अनेक वेळा जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांना ठिकठिकाणून जे आहे ते मोठा पाठिंबा मिळत आहे. हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल, सगळे सोयऱ्यांचे आदेश असेल, हा तत्काळ लागू करावा. दोन दिवसात अल्टिमेट जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी दिलं होतं. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आठवा दिवस आहे आणि त्यांची तब्येत जी आहे ती अत्यंत खालवत जात आहे आणि त्यामुळे मराठी जे आहे त्यात आक्रमक होताना पाहायला मिळत आहे.
जी
अनेक जण रस्त्यावरती उतरत आहेत.
जी जी
काल वडीगोद्री या ठिकाणी देखील रस्ता रोको मराठ्यांकडून करण्यात आला होता. सरकारने यावर गंभीर्याने घ्यावा असं देखील मागणी जी आहे ती आता संपूर्ण मराठ्यातून करण्यात आली. आज फुलंब्रीमध्ये तहसीलदारांची खुर्ची पेटवली आणि त्या ठिकाणी मंगेश साबळे यांनी देखील भावनिक आवाहन केलेलं आहे, आपल्या माणसाला वाचवा असं त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, घोषणाबाजी त्या ठिकाणी केलेली आहे.
जी
त्यामुळे आता सरकारने तात्काळ मराठ्यांना आरक्षण मंजूर करावे अशी मागणी जी आहे ती आता मराठ्यातून होताना पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.